जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 9 एप्रिल इसवी सन 1633. स्वतः शहाजीराजे यांचा सहभाग असलेल्या लढाईत मोगल बादशहा शहाजहानच्या फौजांनी निजामशाही विरुद्ध त्यांच्या देवगिरी किल्ल्यावर हल्ला चढवला. 9 एप्रिलला मुघलांना किल्ल्याच्या तटबंदीच्या एका भागात स्फोट करून भगदाड पाडता आले, पण त्यातून किल्ल्यात प्रवेश करता आला नाही. 17 एप्रिलला रणदुल्ला खान व शहाजीराजांनी किल्ल्याजवळ रसद पोहोचवायचा प्रयत्न केला, पण मुघलांनी त्यांना अडविले व परतवून लावले. मुघलांच्या वाढत्या प्रभावाने व घटणाऱ्या रसदेमुळे किल्ल्यातल्या आदिलशाही सैन्य विवश झाले. त्यांनी मुघलांकडे अभयवचन मागितले व किल्ला देऊ केला. मालोजी भोसलेंनी हा निरोप महाबत खानकडे नेला व त्यांनी लगेच अभयदान दिले. 9 एप्रिल इसवी सन 1669. काशी विश्वेश्वराचे देवालय जमीनदोस्त करण्याचा हुकूम बादशहाने दिला. औरंगजेब बादशहाने एक फतवा काढून हिंदुस्थानात सर्व हिंदूंना अतिशय पूज्य असलेल्या मोठमोठ्या देवालयांवर पडू लागली. सोमनाथचे दुसरे देवालय, काशीचे विख्यात विश्वेश्वराचे मंदिर आणि मथुरा येथील केशवराजाचे मंदिर ही हिंदूंची श्रद्धास्थाने औरंग्याला नजरेसमोर नकोशी वाटू लागली. सूर्यग्रहण आले. या सूर्यग्रहणाच्या मुहूर्तावरच काशी विश्वेश्वराचे देवालय जमीनदोस्त करण्याचा हुकूम औरंगजेब बादशहाने सोडला. या पाशवी हुकुमाने निसर्गही थरारला. 9 एप्रिल इसवी सन 1674. इंग्रजांच्या नुकसान भरपाई मागणीस यश. ब्रिटिश सल्लागार मंडळाच्या सभेत ठरले की हेनरी ऑक्झेंडने रायगडावर जाण्याची तयारी करावी. ऑक्झेंड व युस्टिक यांनी विचार करून तहनाम्यांवर अधिक काही गोष्टी घालवायच्या असल्यास सुचवाव्यात. तारीख 9 एप्रिल रोजी मुंबईहून सुरतेस पत्र रवाना झाले. त्यात 3 ते 4 हजार रुपयांची रत्ने खरेदी करण्याची जबाबदार अधिकाऱ्यांस विनंती करण्यात आली. मुंबईकरांचे पत्र सुरतेस पोहोचल्यावर तेथील कौन्सिलच्या सभासदांचे मत झाले की नारायण शेणवी यास अपेक्षेबाहेर यश आले आहे, तेव्हा शिवाजीस प्रसन्न करण्यासाठी राज्याभिषेकाच्या वेळी भरीव नजराणा द्यावा म्हणून 6 मोते, 3 अंगठ्या, 1 शिरपेच, 1 सलकडी अशा सुमारे 3314 रुपये किमतीच्या वस्तू खरेदी करून मुंबई धाडण्यात आल्या. 9 एप्रिल इसवी सन 1682.
मुघल सरदार शहाबुद्दीनचा किल्ले रामशेजला पुन्हा वेढा टाकण्याचा प्रयत्न, पण किल्लेदार माजी पवार व इतर मावळ्यांचा त्यांच्यावर जोरदार हल्ला.